नमस्कार मित्रांनो, पारू तीन फेब्रुवारी प्रोमोमध्ये अनुष्का दिशा बोलतात आणि निघून जातात, पण दोघींचं बोलणं व्यंकी ऐकत असतो. इकडे लग्नासाठी सगळे जातात आणि तो भावनाला शोधतो. भावना आणि पारू असतात, त्याला दिसतात. तो भावनाला बाजूला घेऊन जातो. तिच्याबरोबर पारू पण जाते. व्यंकी खुणेने भावनाला सांगत असतो. पारू म्हणते, काय बोलतायत हे? भावना म्हणते, अगं व्यंकी दादा सांगतोय की अनुष्का आणि कुणीतरी बोलत होतं आणि त्या दोघी किर्लोस्करांविरुद्ध काहीतरी कट रचत होत्या. पारू म्हणते, अनुष्का मॅडम आणि त्यांच्यासोबत कोण होतं? भावना म्हणते, तुला काय वाटतं कोण असेल? पारू लवकर शोधून काढा. पारू विचार करते, अनुष्का मॅडम कुणासोबत बोलत असतील? त्यांच्या घरच्यांबद्दल काहीच माहिती नाही आणि साखरपुड्याला तर त्यांच्या मामी पण आल्या नाही. मग असं असताना अनुष्का मॅडम कुणाशी बोलत असणार? मला वाटतं लय मोठं आखरीत घडणार. मागच्या वेळेस अनुष्का मॅडमने त्या गुंडाला पैसे दिले आणि सोडवलं आणि आता कोणत्या तरी मुलीबरोबर किर्लोस्करांविरुद्ध कट रचतायत म्हणे. पण कोण असणार ती मुलगी? नाही नाही, आता आहे ना मी अनुष्का मॅडमवरच लक्ष ठेवणार. मी माझ्या किर्लोस्कर कुटुंबाला काही होऊ देणार नाही. आता पारू ठेवणार अनुष्कावर वॉच. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.